नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर काल आपल्या शेडवर चोरी झालेली आहे. चोर काल ह्या साईडनं आलेले आहेत, ह्या साईडनं तिकडं उभी केली असेल गाडी आणि इथून आली, कारण अंदाज बघा इथं बसल्यासारखं दिसायले, तिथं पावलं आहेत त्यांचे खूप. आणि इथं कसं दिसतं ही इथं थांबले असणार आहेत. हे बघा, इथं आमच्याकडे जास्त कोणी येत नाही. हां, बर बर बर. आणि ह्या साईडनं आलेत असा अंदाज आहे आपला. चोर लाल टोपलं पाहिजे का? हो हो, थांब देते. मोठंच ना. काल तिथून आली ती चोर. हे बघा, इथं जाळी कट केलेली दिसायली, दिसायली का? ही अशी इथून खालपर्यंत जाळी कट केलेली आणि इथून मध्ये शिरले ती. आता ही नंतर सकाळी पत्तर लावले आपण आणि नंतर ही बॅलर इथं ठेवले, पलीकडे होतं बॅलर. आणि मध्ये जाऊन दोन शेळ्या, म्हणजे एक पाठ होती आणि एक मोठी शेळी होती, दुसऱ्यानं गाभण होती ती, लाखी शेळी होती बघा. पहिले व्हिडिओ कोणी बघत असलं तर त्यांच्या लक्षात येईल की लाखी शेळी होती. तर ती दुसऱ्यानं गाभण होती. एकदा तिचं मिसकॅरेज झालेलं होतं आणि दुसऱ्यानं गाभण होती. एकदा पिल्ले दिली ती तिने, त्याच्यानंतर मिसकॅरेज झालं आणि त्याच्यानंतर आत्ता गाभण होती ती. 4 महिन्याची गाभण होती ती. आणि जी पाठ होती ती 2-3 महिन्याची, 3 महिन्याची असेल. हे बघा, इथंच ना साहेब, हे बघा इथं असं कट केले. हे बघा, ही मधून दुसरी जाळी लावली आपण आणि इथून कट करून दोन पाटी, एक पाट, एक शिळी आणि एक बकरं चोरांनी काल घेऊन गेलेले आहेत. तर मग शेतकऱ्यांना काय करावं आता? म्हणजे कोणतं पण शेतकरी कष्ट करून करते, कधी भावात म्हणजे आपण पिकविलं तरी भाव कमी मिळते, तर कधी निसर्ग साथ देत नाही. आणि जर दोन्हीतून काहीतरी उपाय काढला, अगर काहीतरी आपण प्रयत्न करून काहीतरी नवीन काही करण्याचा प्रयत्न केला की अशी परिस्थिती आहे. तर कुणाच्या असं घडलं असलं तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.